इचलकरंजीतील गट नंबर अठ्ठ्याहत्तर हा दाट लोकवस्तीचा भाग आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून इथले लोक घरफाळा पाणीपट्टी भरतायत. तरीही महापालिकेनं नव्या प्रारूप विकास आराखड्यात या भागावर मैदानाचं आरक्षण टाकलंय. त्याला विरोध करत स्थानिक नागरिकांनी इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा काढला. महापालिकेच्या प्रवेशद्वारात क्रिकेट खेळून प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. तसंच ठिय्या आंदोलन करून आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. या अनोख्या आंदोलनाची इचलकरंजीत चर्चा रंगली होती. इचलकरंजी महापालिकेनं नवीन प्रारूप विकास आराखडा जाहीर केलाय. त्यावरील हरकती आणि सूचनांची सुनावणी सुरू आहे. इचलकरंजीतील गट नंबर अठ्ठ्याहत्तर मध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून सुमारे दोनशे कुटुंब राहतात. हे लोक घरफाळा पाणीपट्टी भरतायत. दुसरीकडे याच भागावर विकास आराखड्यात मैदानाचं आरक्षण टाकलंय, तर जवळच असलेल्या मैदानावर दुसरं आरक्षण टाकलंय. चुकीच्या पद्धतीनं टाकलेलं आरक्षण रद्द करावं या मागणीसाठी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा काढला. विविध मजकुराचे फलक घेऊन आणि जोरदार घोषणाबाजी करत नागरिक महापालिकेत पोहोचले. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर चक्क क्रिकेट खेळत चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकल्याबद्दल प्रशासनाचा निषेध करण्यात आला. तसंच ठिय्या आंदोलन करून आरक्षण रद्द करण्याची मागणी केली.
या बाकींच्या घरावरचं जे आरक्षण आहे प्लेग्राऊंडचं टाकलेलं आहे, ते प्लेग्राऊंडचं आरक्षण आपण त्वरित काढावं आणि ज्या ठिकाणी मोकळं मैदान आहे, खेळण्याचं ग्राउंड आहे, जिथं गेले पंधरा ते वीस वर्ष झालं मैदान आरक्षण आहे प्लेग्राऊंडचं, तर त्या ठिकाणी प्लेग्राऊंडचं आरक्षण आहे असं ठेवावं. तुम्ही आमच्याकडनं ह्या मुलांचं ग्राउंड जर काढून हिसकावून जर घेतला तर ही लोकं पोरं आमची कुठं ग्राउंडला खेळायला जाणार? कारण जवाहरनगरपासून शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत जर बघितलं तर एकही ग्राउंड नाही आहे. मैदानच तुम्ही शिल्लक नाही ठेवला असेल तर आम्ही खेळणार कुठं? आणि ह्या लोकांना न्याय द्यावं एवढीच या सगळ्यांच्या वतीनं क्रिकेट असोसिएशनच्या या खेळणाऱ्या मुलांच्याकडं तिथल्या राहिलेल्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं आम्ही विनंती करतो. जर ह्या विनंतीचं जर आपण दखल नाही घेतली तर भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उग्र आंदोलन केलं जाईल. याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल.
महापालिकेचे उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी नागरिकांची बाजू समजून घेऊन समितीसमोर आपलं म्हणणं मांडावं, अधिकारी प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून निर्णय घेतील असं सांगितलं. यावेळी नितीन पोवार, बंडा मुळीक, अभिजित तळकर, बाळासाहेब मुजावर, शब्बीर मोमीन, रफिक फकीर, राहुल खामकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.